कौसल्या सुप्रजा राम पूरा प्रवर्त देव.
पंजा. एका.
चाल चाल चालते का वा, चालते का वा, न सांग डाव मला देते का वा. चाल.
भूखा कोणचा? हा. ए देवा, आता तूच पाडले ना, तुलाच वास होते गाणे द्या.
डाव दे रे मला, डाव दे मला देवा, डाव दे मला.
ए! ए!
तर गाईज एक पण डाव नाही आहेत. यो काला धोपार बसले माझ्या साईडला, म्हणून काय बोलायचं आता.
<laughs>
आता देवांची नावं तरी घेऊन दे मला जराक्षी.
हाय.
बोले शंकरा डाव दे शंकरा.
चालली.
एक बी डाव नाही.
तुम्ही शो
टाक ना डाव दे रे, डाव दे देवा, डाव दे, डाव दे, डाव दे, डाव दे, डाव दे,
राहू दे. ती बोटी तीनच पाना बघून आली, तीनच पाना बघून आली,
अरे डाव दे रे देवा.
तीन पाना बघून आली ती. आवडत पाहू शकतो.
तर गाईज पैसे हरले, डावच नाही आलं मला, आता काय बोलायचं.
आता दोन पाना ना जाऊ, एका काढला का?
सगळे डाव इकडेच जात आले बा.
ओ मी तुम्हाला जीपे करते पैसे.
करते का गो? माझं दोनशे रुपये घेतलं, मला जीपे नाही केला अजून हिनी. तर काय दहा फेकताव बघू आता तरी जिंकताव का.
तू नाही बोलला ना रे.
सगळ्यात जास्त थप्पी या माणसांचे या.
त्याने केला तर चालेल का?
बघा गाईज काय चालू आहे.
कुठे बसू मी आता?
किती दोन दोन पत्ती ना आता हे
हा हा.
मांडा टाकता ते दहा माझे. तर गाईज कंटिन्यू बघा, डाव यो शंभर टक्के माझाच,
का घ्या.
हे माझं नवीन वॉच आहे बघा.
कारण की तुम्ही मला सबस्क्राईब केले म्हणून.
हे हे
पन्नास टाकला खाली, पन्नास
पन्नास रुपयाला घेतले मी.
हो पन्नास चार हजार रुपयाचा आहे.
टाकलं जास्त करू पन्नास टाकलं.
जाग दोनशे रुपये मापाला उचले घेतले आणि
हे बघ, हे लॉंग बघितला का? लॉंग बघितला काय?
पन्नास टाकले, हे पन्नास माझ्या जरा ब्लॉग चालू आहे मगून टाकलं पन्नास मी.
हे पन्नास.
माझ्या नवऱ्याचं घरेल का तिचा असेल.
थांबा चालू का नको?
हे- हे दोन.
आता जरी सबस्क्राईब करा, हारल्यावर डॉलर कमी येतात.
यो, भाऊ का भावाचा मान, भावाचा मान, भावाचा मान.
तर आमचा हा देव बघा गाईज, हे आमच्या आई शेलते तिकडे ना. आईने किशन मला दहा रुपये दिले फक्त शेलाला,
नाही, शंभर दिल्या.
शंभर दिल्या
एक बाग, एक बाग आहे.
कधीची एकाची घाल रे तुला. बाबो डाव घेतला भाईने, भाईने डाव घेतला.
वाला कावडी बाजू कलर होती. हा तशी ताकद सगळी का?
नाही, मी नसतो चाललो, तुला दाखल असतात यांचे इकडे हे दोघं जण जरा
हात म्हणून असं
सगळ्या ही ही पैसे मांडीत नाही.
याला दाखल असतात.
हे माझं शंभर रुपये म्हणता होता मी.
त्याला नाही.
याला नाही, यो यो उचलाच नसता,
मामा मामा याला दाखरला असता
आई जिंकली का नाही?
जिंकले जिंकले
चांगला असता तर याला दाखरला असता,
कवर
पन्नास रुपये
तुला नसता दाखरला.
पन्नास के शिंगे तुम्ही
याला नाही नसता दाखल. तो चिडते
पाचशे.
पाचशे
दोन
मी नाही हा.
वारे ना दादा, पाचशे जिंकलं तर वीस रुपये माझे.
आठ लाख
ते
मा- माझा दोनशे दे, दोनशे दे माझा पिशे आहे.
तीस
तर गाईज इकडे फोरजेतल्या पत्तीनं बाई तू
बाईने
शंभर टक्के एक्क्याव चालले,
याच्यावर हात लावा लागले.
एक्क्याव चालले.
एकाच
बघा आवर राव भरले.
तिला काय तरी एकट्यावर चालणारच नाही मी पहिला डाव.
आ
माझा डावे
दाखव का दाखव. एक एक्क्यावर चाललेल ते मग
नाही जोड होता
मला तीस रुपये दे.
ना तुला. हा तीस रुपये लागे खोटा.
तुला एक करू जिंकले आ
ए चला दोन दोन पत्ती शेलू.
हारलो
क क
हारलो.
ए ए काय
के रे? जिंकले का नाही? हा
एक बी नाही जिंकलो. माझा दादा कट्टा होता.
तर गाईज चार हजार रुपये हरले. काय बोलायचं?
थंड आलेला आम्हाला.
दीपू कवरी जिंकली?
हारलो मी हारलो.
पन्नास समान
हारलं किशन वीस रुपये हारलं ते.
ए नाही, माझी पॅन्ट कोण माझा डाबल तर तुमचीच चालली आहे.
काय तुझा डाव होता इकडे बाय. अगं बाय.
अरे
तर काय ड्रोन कॅमेरा उरवले आता बघू शकता.
माझे पैसे येले ना आता डावले बघा पक्का
ड्रोन ड्रोन असते ते.
डोरॉन ये म्हणून.
ड्रोन ड्रोन
तर गाईस कौश डाव येत नाही तर एक मंत्र बोलता. कौशल्या सुप्रजा राम पूर्व प्रवर्त देव
संज्ञा एक
कुठे बसला?
बोलल्या.
मी तर अंगाल होऊन गेले
थांब इकडे बघ, इकडे बघ ना. तर काय स्टेक बघू शकता. हा
बाबा, एवढंच पैसे राहिले.
एवढेच पैसे आता नोटीला पण ठेवले ना त्या.
अरे खिशान रे बाला.
यो यो पत्ता.
आता याला झोपली वाटते.
शैतान म्हणून शैतान.
हा दहा रुपये येते तर यो बाई गठ्ठा पाहिजेच. नोटींचा गठ्ठा त्या ठेवले ना बापा तुझे. हे बघा पैसे जिंकले तर अंगमात दुखा लागला. काय बोलत ना इथं मी हारले आहो.
सांग ना बाय.
इथं घाम फुटले.
मग याचा दुखते.
हो
तर काही भावात पैसे जिंकल्या मागू का नको? तुम्ही सांगा, मागा तर.
हा ए माझे शंभर चोरलं ना तुम्ही? मी लावलंच नाही. गगो माझे शंभर चोरलं ना?
बाबा
देवा तुझी दोरी डाव दे मला, डाव दे मला देवा, डाव दे मला, डाव देव मला.
व्हिडिओ बनव ना, व्हिडिओ बनव.
तर काही डावच नाही, मग घंटी वाजवायची बारी आली काय आता.
नाही मग पा- पाचशे टाकल्या. बोल.
आली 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 आली. दोघांपैकी कोणलं तरी डाव आली.
कलर राणीची.
<laughs>
अरे करताना मनात तुला नाही लागलं, मला लागलं म्हणते.
दे ना, दे ना.
देखो आता मला चालायला आले. हे बघा थोडाफार हा. बघू आता डाव देतान की हे एवढं जण आहेत, काय काय पोहतान बघू. डाव तर बरंच मोठा आहे, मोठा नाही म्हणजे पाचशेचे पण मोठा आहे त्याच्यामध्ये. चला चला, कोण कोण चालला?
कोण चालले? कोण चालले?
हा एक तरी चालली करा.
मी पण चालले, चालले.
हा कर चाली, टाक टाक लवकर.
टाक सांगते ते घाबरता ना रे.
हम्म ये चाललो मी, चल
मला कम्या बघ, संध्या बघ, संध्या बघ, संध्या बघ सांगताव.
जे रे.
मग बघ.
एकशे तीस रुपयाची.
उठली काही लागेल.
अरे बघ ना एरिया.
ब- चाल लवकर, चाल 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 चाल. चालते का वा, चालते का वा, ना सांग डाव मला देते का वा. चालली का? चालली ना, चालली का?
चाललो मग काय करू?
ये बी चाललो, चाल.
ए तुझा टाक हिशोब.
हा मग एक.
ए बस रे बघ संध्या, बघ ना कोणता नुकसान नको करू, बघ माझा डाव.
हा जय.
हा नाही घेतले त्याने, बरोबर घेतल्या.
हा जे आता परत चाल.
आता बघ नाही तो बघल, बघ ना संध्या.
हा चाल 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 चाल. चालते का वा, चालते का वा, डाव मा डाव. ए, काले तो या डायरेक्ट पण कर ना तुझी. चाल पोरी चाल ग, चाल चाल चाल. तर गाईज बघू शकता ह्यो डाव. ए, धमकी दिली मी नित्ती यांना. काय करायचं, धमकी दिली.
चाललो जे शंभर दे.
टाक टाक.
अरे दोनशे टाकले टाक
नाही दोनशे टाक, टाक लवकर टाक.
ना मग कमी मारा.
यो बघ टाक पटकन.
चाललो.
हा चाललो.
हे चार बनवले.
हा बघ पॅक कर मग.
हा चल. हा सर दाखव आता.
बस रे ठेव. जे नाही आता टाकर नाही, चाल.
हे आता दाखव र. हा मग ही पलटी.
नाही तू टाक टाक मग टाक पलटी टाक.
हा मग पलटी घ्या. मग नाही नाही टाकीत.
नाही टाकीत मग डाव घेत आहो अक्का.
दोन तीन चार पाच. मेल्या मारी नसा ना तुला ब्लॉक मध्ये पण पलटी नाही पलटी.
हा पाच. हा कती के हा मग के तुला.
दोन राण्या, दोन राण्या.
हा दाखव.
थांब. भूक हा कोणता? हा ए, आता ब्लॉक ना.
तर गाईज आता याने ढोलकी घेतले कारण की याला डावच नाही लागे कौशांश. तो बघ या.
जावई झाली का? मी झाली बोल.
अडीचशे बघितलं तुम्ही?
जावई मी आली.
काली मध्ये
तू आली.
काली काला मी कावडी काली आहे.
तर गाईज मला जाम हरवले, जाम हरवले ना, माझ्या आता पैसेच नाही राहिले.
मला कोण शंभर आले.
तुम्ही तरी ते जरा शेअर करा, डॉलर तरी येते मला तुमचे बाई. आई जिंकली का नाही आई?
बांधी ना.
ते आई बघी घेतले तिकडं.
तीन मान द्यावा बरं.
आले तुफान किती. आमचा बाप्पा गाईस बघू शकता. आणि बाप्पाची कृपा माझ्यावरती आहे का नाही आता या डाव्यावरती समजेल, म्हणजे असेल तर डाव येऊ शकतो, नसेल तरी पण ठीक आहे, मी तर काय बोलू शकतो आपण.
आलं का एक काम. हा
डावाला तिकडे.
जावं आहे ना, डाव गेला जावं आहे ना, जावं आहे ना डाव.
हा पाशाची माझी आहे रे.
वाट
तर गाईस आता डाव कुठला आले बघा तुम्ही.
काहीच वाट लागली माझी.
आता तर येईल का देवा? देवा तुझी जोरी भक्तीसाठी ठेवा उघडदार दे असं केली.
ए थांब. पाचशे माझं पाचशे आले पा शंभर.
आली का?
हा आता प हा दोनशे बोल.
ए तू चाललंय इकडे
दोनशे ना? हा मी बी झाले दोनशे बोल. चल
मान दिले जमिनी.
हा मग परत दोनशे बोल्या ना आमचं.
हा मग परत परत आली
आता डाव खणतो डाव असा तोच
नाही आता कंचा डाव आता चालला जे
चाललो चल सौ रुपये चला तर
तीनशे तीनशे चलो
चालली. मग मी कसं होता
चाल.
साईड शो. चल तीनशे बोल दाखव.
तीनशे आल्या तीनशे वाल्या ना दोनशे द्यायचं.
ए तू दाखव त्याला, दाखव तिला दाखव.
हा माझ्या तीनशे बोल दाखव. सा तू दाखव ना.
तू दाखव ना, मी पॅक कर सांगता. कर पॅक.
आई बाबो
काले जे डाव ना. हा भाई
थांब ग.
थांब येता ना
माझं तीनशे रुपये द्यायचं मला.
पाचशे माझं शंभर
तुला कवर होते चारशे देतो तुला.
माझं दोनशे बोलल्यान तीनशे दे.
बाबा हे पाहून
काय होता काय होतं
दे पाचशेची दे माझी दे.
मला दे पाचशेची म्हणा माझ मोर दे माझा ना
पंजे होतं मला.
दे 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 पाचशेची दे माझी.
ए देखो चारशे
ना पिशी कोणची एक सांग माझीच का?
दोनशे डाव बघू शकता गाईस. आवरा मोठा झाले आता. आवरा मोठा डाव ना.
ते पॅक थोडं जाम मोठा डाव आहे
आपले आता माझे पण एवढ्या आवाज येईल, मी घरी जाईल आता तिकडे.
बघा.
एवढा एक का
बादशाह. बादशाह फुलल्या काले काले आहेत सर्व.
हा कलर.
कोण डाव येते बघू गाईज. बघा कोण डाव येते बघा.
कलर आहे का?
कलर.
वा.
बाप्पा पाठीशी आहे. अरे काय बघलेले हे पत्ते बघलेले होते. बादशाह गेला आता.
जावई बाय.
चार चाकी त्यांची गाडी.
किशी आजी.
क क तुला नवऱ्याला डाव आल्यावर क डोला तसे.
शंभर.
तर तिकडे डाव आलेला आहे आणि इकडे दोन.
तिथे जावई बसले, तिथं पोर ढोल वाजवते.
हा
जावई रडावाला का पोर ढोल वाजवते, कसा करा आता?
हो ना. मी पॅक मी कवाच चालले हो.
भारी.
चार चाकी त्यांची गाडी, ढोल वाजवाला बसले कुजबू आमचे शंभरी.
चारशे चाललो, चारशे चाललो,
चारशे झाले म्हणजे काहीतरी जिंकत गेले.
काय चारशे झाली?
चारशे. हे हे किती आहे तुला काही मला लागलो नोटीस चालले.
चारशे रुपये चाली. हम्म, का बघल्याच नाही ना.
बघितल्यात का कधी नोटी?
जावई
चारशे चालली.
दोघच आहेत ना?
भारी आपण दोघा, दोनशे दोनशेच्या कोलब्या घेतान जावई भारी.
हा दोनशे बिगर सर चारशे चारशे चाल.
हा, कडक काम कडक काम.
जावई असं नका करू, गरीब आहे मावशी.
यो यो डाव बघ, त्याच्यापासून भारी होईल का?
चारशे रुपयाने पलट.
पलट दिली.
मग
मला बघून चारशे शोधायला लागला असताना चारशेच गेले ना.
हो
हा
तिकडून भेटले.
रावले बाबा, आपण आपण जावयाची बरोबरी करू नाही शकत.
आणि तिचे बाराशे आले.
दोन नव्वे.
हा मग मी घाबरते. चारशे रुपये कमवायला माझा दिवस जातो.
काय बोलायचं, माझं शंभर दे.
का बरं पागल आहे का?
म्हणजे
आणि
ड्रोन कॅमेरा फिरवावा लागला आता. कोणला डाव भेटला?
हो,
याला का
राणी डाव चांगला आला जरा.
कलर डाव बघला ना मालिशचा कमाल.
ये माझं. हा
मी दोन एक
पाचशे.
पाचशे चाली पाचशे. तर काही आता पाचशे चाली झाले.
अरे मग चालायला पत्ते गेला बसल्या मी. पाचशे चाललो.
चालले पाचशे. चल
जावई बघा बघा, डायरेक्ट बघा.
बिगर के
जावई आता पाचशे चालले ना, बघायला लागेल.
बघा.
चालला पाचशे.
हा नाही बघत.
एक मान दोघं आलेत ना बघून.
मान हा पाचशे झाली.
आलं जे आलो यायलाच लागल म्हणा.
हा,
पाचशे
पलटी
आलो
चालले बापू.
पलटी काय उलटी.
म्हणजे पाच ते सहा हजारचा डाव झाले.
पलटी जोड जोड आहे.
साडेसहा हजारचा.
बाबा. पंचायत पंचायत पंचायत.
पंजेत
बाबा,
तुम्ही काय बोलले?
ए!
हलकी आहे माझी.
ए!
तुम्ही बोलू
बाप.
हलकी आहे माझी, तुमची भारी असेल असा त्याला पंजे आहेत ना.
घ्या बोलले तुम्ही, घ्या बोलले, जोड आहे तुम्ही घ्या बोलले.
मी बोललो हलकी आहे माझी, जोड आहे, जोड आहे बोललो.
ते होता तुला.
हा हो जाऊ दे.
जावई बोलले घ्या तुम्ही, जोड आहे.
नाही इथे
नाही, मी काय बोललो माहिती आहे, हलकी आहे माझी, तुमची भारी असेल असा.
हे आपण तू झालो एक पाचशे पाचशे झालो.
दोन तुऱ्यांवर दोन
अरे पण जावई घ्या बोललो म्हणा.
अरे दोन दुऱ्या.
हलकी आहे माझी, तुमची भारी असेल, घ्या
तुऱ्यांवर दोन तुऱ्यांवर चालले.
अरे पण चालायला
तर
नाही बोललो.
होता ना तिला.
काय बघू शकता गौरा डाव.
आता तुम्ही पाचशे रुपये परत द्या म्हणा. तुम्ही मला घ्या बोललेले.
मला एकट्याला नाही ती.
मी घ्या बोललो का?
हो घ्या बोलले
नाही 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 हो, बरोबर आहे, बरोबर
मी बोललो हलकी आहे माझी, तुमची भारी असेल.
तुम्ही.
आहे.
घ्या आणि पाचशे पलट पण नाही दिली.
ए चल.
के हा कशी नाही घ्या.
त्यावेळी पलट नाही दिली. घ्या तुम्ही बोलले.
तुम्ही शो दिले मला.
मी दिले का? हा चला.
मगाशी त्यांची बारी होती, आता माझी आहे.
आई काही पोराला देते का नाही शेलाला पैसे?
नाही
दिला पैसा.
माझी
ती रुपया देतोय, ती रुपया.
दिलंय ना.
ती रुपया देतो ना.
<laughs> दी रुपये म्हणजे काय मला माहित नाही.
मगा चढावलं.
रुपया
आय दे ना.
एक रुपया आता
एक क केला मी काय झालं सांग.
जावई आता काय
नाही सांगत.
मरल ना माझ्या हाताला, मरशी ना तू मार
तर काय ये तोंडान पाडला.
ए काय का पीस.
कोण पाडला?
एक का काला झाली.
शी उलटी गेली.
जावई.